नमस्कार विद्यार्थ्यांनो, सर्वात आधी तुम्हाला स्क्रीनवर काय दिसत आहे? काल दिलेल्या प्रश्नाचं उत्तर दिसत आहे. हे व्यवस्थित याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही जे आन्सर सोडवलेले असतील ते आन्सर आणि हे स्क्रीनवरचे आन्सर सेम आहेत किंवा नाही ते पहा. जर नसतील तर तुमचं काय चुकलं एकदा व्यवस्थित चेक करा. ठीक आहे. मग आता आज आपल्याला एक नवीन जो भाग शिकायचा आहे त्यातला बी प्रकार लक्षात घ्या. ए आणि बी खूप सोपे आहेत, सी आणि डी तेवढेच महत्वाचे आहेत. सी, डी, ई शेवटचे तीनही प्रकार सर्वात महत्वाचे आहेत. पण तरीही त्या अवघड भागाकडे जाण्यापूर्वी हा एक भाग आपण पूर्ण करू. काय दिलेलं आहे? Fractions with same numerator. जर दिलेल्या फ्रॅक्शन मधले Numerator सेम असतील तर त्यात लहान मोठेपणा कसा ठरवायचा? असेंडिंग ऑर्डर असो, डिसेंडिंग ऑर्डर असो किंवा बिगेस्ट स्मॉलेस्ट फ्रॅक्शन शोधायचे असो, कसे शोधायचे? तर इथं महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, प्रॉपर असू द्या किंवा इम्प्रॉपर असू द्या, आयत्या वेळेला तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी सेपरेटली दोन लिहिले. प्रॉपर असो इम्प्रॉपर असो, सेम रूल आपल्याला यूज करायचा असतो. काय आहे तो नियम आपल्याला माहिती आहे, या आधी शिकलेला आहे तुम्ही, नसल शिकलेला आता शिकवतोय. If numerators of all the fractions are same, then smaller is the denominator, then greater is the fraction. काय म्हटलं मी? If numerators of all the fractions are same, then the fraction having smaller denominator is always greater. मग आपल्याला व्हेरीफाय करण्यासाठी पहा इथे एक्झाम्पल दिले 4/5, 4/6, 4/7, 4/13. ऑलरेडी योगायोगानं माझ्याकडून अरेंज असे झाले की त्यांची ऑर्डर सेम झाली आहे. पहा तुम्ही, 5 is smaller than 6 is smaller than 7 is smaller than 13. आता यांचा जर तुम्ही ही कुणाची ऑर्डर रिलेशन आहे? त्यांच्या डिनॉमिनेटरची, कारण Numerator तर सेम आहे. मग यावरून फ्रॅक्शन कसे अरेंज करणार? 4/5, this fraction is greater than 4/6, it is greater than 4/7 and it is greater than 4/13. Check करून घ्या, वाटल्यास आपण पहिल्या दोघांनाच व्हेरीफाय करू. 4 6 आर या दोघांचा जर प्रोडक्ट घेतला, 4 इंटू 6 24 आणि 5 4 are 5 into 4 equal to 20. कोणता प्रोडक्ट मोठा आला? पहिल्याचं न्यूमरेटर, दुसऱ्याचं डिनॉमिनेटर, यांचा प्रोडक्ट मोठा आला. याचाच अर्थ आपण जे लिहिलेलं आहे ते बरोबर आहे किंवा चूक आहे? निश्चित ते बरोबर आहे. पण हे जे मी लिहिलं आधार कशाचा घेतला? आधार हा नसतो घ्यायचा, हा घेतला तर चूक नाहीये, पण जर दोन पेक्षा जास्त फ्रॅक्शन तुम्हाला दिलेत तर नियम आठवायचा. नियम फक्त व्हेरीफाय करण्यासाठी मी एवढा पार्ट तुम्हाला सांगितला. ठीक आहे, नियम लक्षात आलेला आहे. प्रॉपर साठी जो नियम आहे सेम तोच नियम इम्प्रॉपर साठी आहे. कोणता आहे नियम? परत एकदा पहा. If fractions, all the fractions that are given in example have same numerator, then the fraction having smaller denominator is always greater. ज्याचं डिनॉमिनेटर सर्वात लहान तो महान. महान म्हणजे लक्षात आलं, मोठा. ठीक आहे, याच्यानंतर आता पुढचा भाग आपल्याला शिकायचा आहे, तो कोणता आहे? काय असेल आता पहा, लक्षात घ्या, Numerator denominator मधला फरक सेम असणारा पुढचा प्रकार आहे. आता याचे जास्त एक्झाम्पल देण्याची मला वाटत नाही आवश्यकता आहे, हे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, यानंतर चला विद्यार्थ्यांनो, आपल्याला सी प्रकार समजावून घ्यायचा आहे. If difference between numerator and denominator is same or constant. दिलेल्या फ्रॅक्शन मध्ये न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मधला फरक जर सारखा असेल, डिफरन्स जर सारखा असेल, तर त्यांचं ऑर्डर रिलेशन किंवा त्यांना कम्पेअर कसं करायचं हे आपल्याला समजावून घ्यायचंय. मग ते घेत असताना इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, जर असा डिफरन्स सेम असेल तर प्रॉपर साठीचा रूल वेगळा आणि इम्प्रॉपर साठीचा रूल वेगळा, एकमेकाच्या उलट सुलट रूल आहेत. मग त्यात कन्फ्युजन तुमचं होऊ देऊ नका. सुरुवातीला आपण प्रॉपर फ्रॅक्शनचा विचार करू. इथं ऑलरेडी मी एक एक्झाम्पल लिहिले, 4/5, 5/6, 6/7, 17/18. प्रत्येक फ्रॅक्शन मध्ये डिफरन्स जर पाहिला, 5 आणि 4 मध्ये डिफरन्स कितीचा आहे? 1चा. 6 5 मध्ये 1चा, 7 6 मध्ये 1चा, 18 17 मध्ये देखील 1चा. हा फरक 1चाच असेल असं नाही, काही वेळा ते 2चा असेल, 3चा असेल, 4चा असेल. फक्त एकच गोष्ट पाहिजे, न्यूमरेटर मध्ये आणि डिनॉमिनेटर मध्ये जो डिफरन्स एका फ्रॅक्शन मध्ये आहे तोच डिफरन्स त्यासोबत दिलेल्या इतर सर्व फ्रॅक्शन मध्ये असेल तर आपण ह्या दोन भागांचा विचार करणार आहोत. मग त्यात सुद्धा काय, त्यात जर प्रॉपर फ्रॅक्शन दिलेला असेल तर रूल नेमका काय सांगतो लक्षात घ्या मित्रांनो. जर दिलेले फ्रॅक्शन प्रॉपर प्रकारचे असतील तर ज्याचं न्यूमरेटर मोठं किंवा ज्यांचं डिनॉमिनेटर मोठं, इथं तुम्हाला दोन वेगवेगळे वाक्य दोन वेगवेगळ्या व्यक्तींकडून एखाद्या वेळेस ऐकायला मिळू शकतात. एखादा व्यक्ती प्राधान्य कुणाला देईल? न्यूमरेटरला प्रेफरन्स देऊन तो उल्लेख करेल. एखादा व्यक्ती डिनॉमिनेटरचा आधार घेऊन हा रूल स्पष्ट करेल. कोणतंही जरी स्पष्टीकरण दिलं तर नियम एकच आहे. If Difference between numerator and denominator is same or constant, then in case of proper fractions, if greater is the numerator, greater is the fraction. काय बोललो मी? Greater is the numerator, greater is the fraction. आणि यात एखाद्या वेळी असं जर म्हटलं गेलं, greater is the denominator, then greater is the fraction, ते सुद्धा करेक्ट असेल. कसं ते व्हेरीफाय करू आपण लगेच. लक्षात घ्या, आधी आपण न्यूमरेटरचा आधार घेऊ. 4 is smaller than 5 is smaller than 6 is smaller than 17. या आधारानं जर आपण फ्रॅक्शनला अरेंज केलं असेंडिंग ऑर्डर मध्ये तर काय होणार आहे? सेम. पहा ना, योगायोगानं मी इथं लिहिल्याच्या माझ्याकडून संख्या गेल्या त्या एका विशिष्ट ऑर्डरनच लिहिल्या गेल्या, त्यामुळं मला इकडं तिकडं काही करायची आवश्यकता पडली नाही. 4 by 5 is smaller than 5 by 6 is smaller than 6 by 7 is smaller than 17 by 18. मी कशाचा आधार घेऊन ठरवलं? न्यूमरेटरचा. तर आपल्याला मिळालेला आन्सर करेक्ट आहे की रॉंग आहे, एकदा वाटल्यास हे दोघांसाठी आपण चेक करू. 4 इंटू 6 किती येतं? 24. 5 इंटू 5 25. तुम्हाला माहिती आहे, जर पहिला प्रोडक्ट मोठा असला असता तर पहिला फ्रॅक्शन मोठा आला असता. हा इथं दुसरा प्रोडक्ट मोठा आला, याचा अर्थ 5 by 6 is greater than 4 by 5. असंच पुढे सुद्धा सेम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याचा अर्थ न्यूमरेटरचं जर मी कंपॅरिझन केलं तर आपल्याला करेक्ट आपलं आन्सर मिळालं. ठीक आहे. आता समजा एखाद्यानं जर डिनॉमिनेटर कम्पेअर केलं असतं, तो काय म्हटला असता? 5 is smaller than 6 is smaller than 7 is smaller than 18. तर मला सांगा, हे रिलेशन सेम आलं असतं किंवा नाही? निश्चितच आलं असतं. याचाच अर्थ जर न्यूमरेटर डिनॉमिनेटर मधला डिफरन्स सेम असेल तर प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये ज्या फ्रॅक्शनचं न्यूमरेटर किंवा ज्या फ्रॅक्शनचं डिनॉमिनेटर इतर फ्रॅक्शनच्या तुलनेमध्ये कंपॅरिझन मध्ये मोठा आहे, तो फ्रॅक्शन कसा असतो? मोठा असतो. म्हणजे यातला ग्रेटेस्ट फ्रॅक्शन कोणता झाला? 17 बाय 18. स्मॉलेस्ट कोणता होईल? 4 बाय 5. ठीक आहे. आता हा झाला रूल कुणासाठी? प्रॉपरसाठी, ज्याच्यामध्ये न्यूमरेटर काय असतं? स्मॉलर असतं डिनॉमिनेटर पेक्षा. आता याच्या उलट हा जो रूल तुम्ही पाहिला, याच्या उलट रूल तुम्हाला इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये पाहायला मिळणार आहे. नेमका कसा? पहा इथं 8 by 7, 7 by 6, difference कितीचा आहे? 1चा. योगायोगानं याही एक्झाम्पल मध्ये डिफरन्स 1चा आला, इथं सुद्धा तो डिफरन्स 1चाच आपण घेतलाय. 1 पेक्षा वेगळा जरी असेल, फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे, जो डिफरन्स पहिल्या फ्रॅक्शनच्या न्यूमरेटर डिनॉमिनेटर मध्ये आहे तोच डिफरन्स त्याच्यासोबत इतर दिलेल्या फ्रॅक्शन मध्ये सुद्धा तसाच पाहिजे. ठीक आहे. मग आता पहा यात ऑर्डर रिलेशन कसं येतं.
जर इथं विचार केला तर कुणाचं कंपॅरिझन करणार? इथं सुद्धा न्यूमरेटरचं करा किंवा डिनॉमिनेटरचं करा. त्यामागचं कारण मी समजावून देतो थोड्या वेळात की कुणाचंही केलं तर का चालतं. पहा, इथं 8 is greater than 7 is greater than 6 is greater than 4. मी न्यूमरेटरला प्रेफरन्स इथं देखील दिलेला आहे. आता हे कुणाचं कंपॅरिझन झालं? त्यांच्या न्यूमरेटर्सचं. मग याचा आधार घेऊन जर तुम्ही काय केले, यांना अरेंज केलं, कुणाला? फ्रॅक्शन्सला, तर ते अरेंजमेंट कशी होईल ती चेक करण्याआधी पहा, इथं काय होतं? 8 6 are 48, 7 7 are 49. म्हणजे तुमच्या लक्षात आलं, 7 बाय 6 हा काय येणार आहे? मोठा येणार आहे. किंवा या दोघांचं कंपॅरिझन केलं, 7 5 are 35, 6 6 are 36. कोण मोठं येणार आहे? 6 बाय 5 मोठा येणार आहे 7 बाय 6 पेक्षा. किंवा इथलचा जर विचार केला, 6 4 are, sorry, 6 3 are 18, 5 4 are 20. कोण मोठं येणार आहे? हे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की if difference between numerator and denominator is the same, then in case of improper fraction, improper fraction मध्ये काय पाहायला मिळालं? पहा, 8 is greater than 7 is greater than 6 is greater than 4. पण फ्रॅक्शनच्या संदर्भात काय होणार आहे? 8 by 7 is smaller than 7 by 6 is smaller than 6 by 5 is smaller than 4 by 3. याचाच अर्थ काय? किंवा इथं तुम्ही सेम डिनॉमिनेटरला कम्पेअर केलं असतं, डिनॉमिनेटर मध्ये सुद्धा रिलेशन तुम्ही 8 7 6 4 सारखंच काय लिहिलं असतं? 7 is greater than 6 is greater than 5 is greater than 3. याचाच अर्थ रूल काय आहे मग? If difference between numerator and denominator is same or constant, then in case of improper fractions, if smaller is the denominator or smaller is the numerator, then greater is the fraction. जर improper fractions असतील कॉन्स्टंट डिफरन्स वाले, तर ज्याचं डिनॉमिनेटर सर्वात लहान, ज्याचं डिनॉमिनेटर सर्वात लहान किंवा ज्याचं न्यूमरेटर इतर न्यूमरेटर पेक्षा सर्वात लहान, तो फ्रॅक्शन सर्वात मोठा असतो. ठीक आहे. मला वाटतं हे दोनही रूल आता तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवताल.
तुम्हाला या आज शिकवलेल्या भागावर आधारित 10 एक्झाम्पल स्क्रीनवर तुम्हाला आता दिसतील. हे व्यवस्थितपणे कोणत्या नियमानुसार आपण सॉल्व्ह करायचे व्यवस्थित चेक करा, व्यवस्थित हे रूल आठवा आणि या 10 उदाहरणांचे आन्सर्स निश्चित कालच्या प्रमाणे, कालचे जसे मी आज तुम्हाला आन्सर दिले तसे याचे आन्सर तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देईल. उद्याचा जो भाग असेल पुढच्या व्हिडिओ मधला राहिलेले दोनही प्रकार आपण त्यामध्ये इन्क्लूड करणार आहोत, तो भाग पाहायला विसरू नका. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काही प्रश्न पडलेले असतील तर निश्चितच मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिलाय तरी सुद्धा कॉमेंट करून सांगा आणि तुमचे जे प्रश्न तुम्हाला पडलेले असतील त्याचे आन्सर निश्चितच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. ओके.